इकडे आहे तळ्यात, पाठीमागे मळ्यात. आउट झालं की खुर्चीवर. आणि जरी संधी मिळाली नाही तर आज संधी मारायची आहे. तळ्यात मळ्यात. काही वहिनी हळूच मारायची आणि काही वहिनी बागेत चालल्यासारखं चालतं तळ्यात. ही दोरी त्याच्यासाठीच ठेवलेली आहे. ओके, रेडी? एकदा ट्राय. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, बरोबर, मळ्यात. स्पर्धेला सुरुवात. ओके, माझ्याकडे बघायचं नाही, आवाजाकडे. तळ्यात तळ्यात. बरं ठीक आहे, एक संधी देतो वहिनी, एक संधी, एक संधी देतो. द्यायची ना? द्यायची का नाही? एक देऊया. ओके, 1. इकडे काय वहिनी? बरोबर. चलो, मळ्यात, तळ्यात. भैया वहिनी या इकडे. काय झालं वहिनी? एकदा टाटा करा यांना. दुसऱ्या गेममध्ये खेळा, तुम्हाला बक्षीस नक्की मिळेल. ओके वहिनी, व्यवस्थित खेळा. तळ्यात. बैठक मारायची काय? चलो गुड. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हो वहिनी, हळूच खेळा, हळूच खेळा, पुढे बघा. ओके, 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. उय्या. याच्यासाठी मी मागच्या बाजूला आलो तरी बघ काय यांना वाटतं खेळ फार सोपा आहे, एवढं नाही आहे. आपल्याला पैठणी द्यायची आहे. ओके, 1 2 3 स्टार्ट. हुशार आहे तो, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. काय झालं, जागा थोडीशी कमी आहे, मला जागा नाही आहे तो 2 मिनिटं आउट केलं असतं. ओके वहिनी, तिकडे सरका, मागे सरका. चलो रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, तळ्यात. काय झालं वहिनी? ऐकायला आला असेल वहिनी, पण तुम्हाला दुसऱ्या स्पर्धेमध्ये नक्की मी संधी देणार आहे. ताईंचा वहिनी भरपूर खेळ आहे, ताईंना आपण परत संधी देणार आहोत. एकदा मी त्यांच्याकडे बघत होतो, मला माहित होतं मी ज्यांच्याशी बोलतो ना त्याला काय आउट करतो, पण इथे जागा नाही आहे. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांनी सहभाग घेतलाय. पण ताई दुसऱ्या स्पर्धेत नक्की यायचं 100%. मी सगळ्यांना चान्स देणार आहे. ओके, धन्यवाद. आता जागा झाली. वहिनी सुरू. ओके वहिनीकडे. ओके इकडे काय? तळ्यात. 1 2 3 स्टार्ट. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. होय. चला वहिनी, एवढं सोपं आहे काय? जागा त्यांनी तुम्हाला सांगितलं ना. सर का वहिनीकडे? Ready? 1 2 3 start. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. वहिनी बघू नका माझ्याकडे, मी तुम्हाला आउट करेन मग. चलो रेडी वहिनी? 1 2 3 स्टार्ट. मळ्यात.